शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, रविवारची सर्वात मोठी ब्रेकिंगन्यूज. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. कोणकोणत्या बाजार समितीमध्ये पुन्हा एकदा कापसाला भावात वाढ होताना दिसत आहे ते आपण जाणून घेणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा. पुढे आज आज कापसाच्या पावत्या पण दाखवणार आहे. मित्रांनो, खाजगी बाजार सुरुवातीला बघू. सेलू परभणी या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीस रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी सात हजार आठशे पंचवीस रुपयापर्यंत खाजगी बाजारात जास्तीत जास्त दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती या ठिकाणी तर एकशे दहा क्विंटल आवक होऊन आठ हजाराच्या पुढे सुद्धा आठ हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर चालू आहे. त्यानंतर सावनेर आठशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वडवणी सत्तेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नास रुपयाचा दर सध्या चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट तीन हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे सत्तर रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर सिंधी सेलू पाचशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे पंधरा रुपयापर्यंतचा दर चालू आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला स्क्रीनवर पावती दिसते बघा तुम्हाला, आठ हजार दोनशे पन्नास रुपयापर्यंत कापसाला जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, मलकापूरची एक पावती आहे पहा, इथे एका शेतकऱ्याला सात हजार एकशे एक्कावन्नपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर अजून एक पावती आहे पहा, इथे एका शेतकऱ्याला सात हजार दोनशे पंचावन्न रुपयापर्यंतचा भाव कापसाला मलकापूर येथे मिळताना दिसत आहे. मलकापूरमध्ये इतर धान्याचाही विचार केला तर गहू अडीच हजार, ज्वारी तेवीसशे पंचवीस, मका दोन हजार साठ, चना पाच हजार पाचशे, तूर सात हजार दोनशे, सोयाबीन चार हजार दोनशे हा सरासरी भाव आहे. आणि जास्तीत जास्त भावाचा विचार केला तर गहू तीन हजार, ज्वारी दोन हजार चारशे एकतीस, मका एकवीसशे साठ, चना पाच हजार सातशे तीस, तूर सात हजार तीनशे पाच, तर सोयाबीन चार हजार सोयाबीन चार हजार तीनशे पंचावन्न असं त्या ठिकाणी मलकापूर येथे वेगवेगळ्या पिकाला भाव मिळताना दिसत आहे. चला मित्रांनो, शेतीविषयक माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.